shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस नोव्हेंबरपासूनच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज अकरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचे सांगितले जाते आणि यामुळे या महिन्यामध्ये पूजेसारखी अनेक शुभ कार्य फलदायी ठरत असतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते. तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर देखील प्राप्त होत असते. या लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अनेक स्त्रिया व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. तसंच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रियांनी गुरुवारचे व्रत केल्याने त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्याचबरोबर या व्रतामुळे घरातील आर्थिक अडचणी या देखील दूर होतात. देवी लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी, आपल्या घरामध्ये तिने अखंड वास करावा, आपल्या घरामध्ये पैसा, सुख, समाधान नांदावे म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे हे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा व्रत करतो तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरी शत्रू येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. आज सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ दहापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला एका ठिकाणी लावायचा आहे.
जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत नसाल किंवा ज्या घरामध्ये व्रत केलं जात नसेल तरीही हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी वास करते आणि म्हणूनच आपण या काळामध्ये या गुरुवारच्या दिवशी काही उपाय केले तर त्याचे आपल्याला खूप लाभ होतात, ते उपाय प्रभावी ठरत असतात. दिवा हा सूर्य आणि अग्नी यांचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अत्यंत पवित्र मानले जाते, म्हणूनच आपण कोणत्याही शुभप्रसंगी दिवा लावतो. दिव्याला त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक देखील मानले जाते. जर नित्यनियमाने आपण देवघरामध्ये दिवा लावला तर घरामध्ये नेहमीच सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरातील दारिद्र्य हे देखील दूर होतं. इतकं महत्त्व दिव्याला दिलं जातं. आणि जेव्हा आपण एखादी पूजा करतो किंवा पूजा मांडणी करतो तेव्हा एखादा उपाय दिवा प्रज्वलित करून करत असतो, म्हणजेच अग्नीच्या साक्षीने आपण जर उपाय केला तर त्याचे आपल्याला फळ मिळते आणि ती सेवा जी आहे किंवा तो जो उपाय आहे तो देवापर्यंत पोहोचण्याचं काम दिवा म्हणजेच अग्नी करत असतो. इतकं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला दिलं जातं आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तर तो सुद्धा आपल्याला अवश्य करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असतील, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकत नसेल किंवा जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील, पैसा जो आहे तो घरातून वायफळ खर्च होत असेल किंवा घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत ते बंद झालेले असतील, घरामध्ये कमवणारा हा एकच व्यक्ती आहे परंतु घरातून पैसे जाण्याचे मार्ग जे आहेत ते खूप वेळा जास्त असतात. म्हणूनच आपल्याला कधीकधी घरामध्ये पैसा येतो सुद्धा, परंतु आलेला पैसा जो आहे तो आजारपणामध्ये म्हणा किंवा इतर कारणातून निघून जातो, पैशाला पैसा लागत नाही आणि यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. तसंच बऱ्याच वेळा असंही होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि प्रयत्न करूनही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नाही किंवा कोणतंही शुभ कार्य जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर हा एक दिवा जो आहे तो तुम्ही नक्की लक्ष्मी प्राप्तीसाठी, भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी नक्की करून बघा. संध्याकाळी हा दिवा जो आहे तो आपल्याला लावायचा आहे. तसंच हा दिवा घरात लावल्याने वाईट लोकांची नजर किंवा शत्रूची नजर जी आहे ती आपल्या कुटुंबावरती, घरावरती पडत नाही, सर्व शत्रूंचा नाश होतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा आहे तुम्ही नेहमी लावतात तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण जे आहे ते प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो हा करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची, म्हणजेच मातीचा दिवा घ्यायचा आहे. तर ती घेतल्यानंतर न तर ती जर वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्यावी. मातीचा दिवा जो आहे तो पंचतत्वापासून बनलेला असतो, त्यामुळे या दिव्यामध्ये सकारात्मकता जी आहे ती खूप जास्त प्रमाणात असते आणि असा हा दिवा आपण या उपायासाठी वापरला तर त्याचा खूप जास्त फायदा हा आपल्याला होत असतो. म्हणूनच एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे.
आता तूप जर नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घातलं तरीसुद्धा चालेल किंवा इतर कोणतंही तेल तुम्ही दिव्यामध्ये घालू शकता जे तुम्ही देव देवपूजेसाठी वापरता. फक्त मोहरीचं तेल जे आहे ते तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं नाही. आता दिव्यामध्ये जर तुम्ही तेल घातलेलं असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात ही जीवा शिवाचं प्रतीक असतं, म्हणूनच दुहेरी कापसाची वात लावायची आहे. आणि जर तुम्ही गाईचं तूप घातलेलं असेल तर तुम्हाला दिव्यामध्ये एक फुलवात घालायची आहे. आता फुलवात ही कशी असते ती सर्वांनाच माहिती आहे. तर ती तुम्हाला तुपाचा दिवा घेतला असेल तर त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर चणा डाळ घ्यायची आहे. आता चणा डाळ जी आहे पिवळ्या रंगाची असते, ज्याला हरभऱ्याची डाळ देखील म्हटलं जातं, तर ती ठेवायची आहे. चणा डाळ जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ती भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जाते आणि गुरुवारच्या दिवशी चणा डाळीला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणूनच तुम्हाला मुठभर चणा डाळ प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यावर चणा डाळीवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवून तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे किंवा एकशे आठ वेळा ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा शक्य नसेल तर किमान अकरा वेळा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करून तुमच्या घरामध्ये असलेल्या अडचणी त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तो दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर त्या झाडाजवळ न्यायचं आहे. त्या केळीच्या झाडाला देखील तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत आणि तिथे हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. कारण बघा, केळीच्या झाडाचा प्रत्येक भाग जो आहे तो हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी अवश्य वापरला जातो. आता केळी जी आहे तर ती अतिशय पवित्र आणि शुद्ध मानली जाते. या केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि गुरुवारी तिथे हा दिवा लावल्याने त्यांच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. इतकं महत्त्व या केळीच्या वृक्षाला दिलं जातं आणि म्हणूनच आज संध्याकाळी हा दिवा तिथे आपल्याला अवश्य लावायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या इच्छा, मनोकामना ही देखील व्यक्त करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. दिव्याखाली चणाडाळ असणार आहे तर ती तुम्हाला तिथेच त्या वृक्षाच्या मुळापाशी म्हणजेच केळीच्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करून द्यायची आहे. यानंतर तिथे असणाऱ्या कीटक, मुंग्या, पक्षी येऊन ती डाळ खाऊन जातात आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा एक दिवा आपल्याला आज संध्याकाळी अवश्य तुमच्या घराजवळ केळीचं वृक्ष असेल तर तिथे लावायचा आहे.
त्याचबरोबर आज आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला सुद्धा तुम्ही दिवा लावायचा आहे. सेम प्लेटमध्ये चना डाळ घ्या, चना डाळीवरती तुम्ही असाच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा असा हा दिवा तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपरा जो आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे. ईशान्य दिशेला त्या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा नक्की लावा. जर तुमच्या घराजवळ केळीचं वृक्ष नसेल तर मग या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्येच ईशान्य दिशेला हा दिवा लावू शकता, कारण ती देखील भगवान विष्णूंची दिशा आहे. त्यामुळे तिकडे हा दिवा तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला शक्य असेल तर केळीच्या वृक्षाजवळ जाऊनच तुम्हाला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. तसंच घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये दोन्ही ठिकाणी तुम्ही दिवे लावू शकता. जर आपण घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला हा दिवा लावला तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच घरातील सर्व दरिद्री, गरिबी ही देखील दूर होते. त्याचबरोबर बघा, तुळशीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, म्हणून आजच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आज साक्षात महालक्ष्मी येणार असते, ती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते आणि ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये येत असते. म्हणूनच आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. तसं तर दररोज आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावावा, परंतु ते शक्य होत नसेल तर किमान आज गुरुवारी तुम्हाला आवर्जून दिवा हा लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरावर सतत संकट, अडचणी येत असतील तर तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुमच्या शत्रूचा वारंवार तुम्हाला त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्त वार करत असतील समोरून किंवा मागून, तर तुम्हाला त्रास होत असेल, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. त्या पांढऱ्या रंगाच्या धाग्याला तुम्हाला थोडीशी हळद जी आहे तर ती ओली करून त्या धाग्याला लावायची आहे. आणि ती यानंतर हा धागा तुम्हाला तुळशीची जी जाड फांदी आहे त्या फांदीला तीन वेळे देऊन हा पिवळा धागा जो आहे तर तो तुम्हाला बांधायचा आहे. दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा धागा बांधल्यानंतर सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. सर्व संकट, अडचणी, अडथळे, शत्रू जे आहेत ते देखील दूर होतात आणि म्हणूनच हा उपाय देखील तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर आज तुळशीला तुम्हाला हळदीयुक्त पाणी जे आहे तर ते अवश्य अर्पण करायचं आहे, कारण हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि जर आपण हळद मिश्रित पाणी हे तुळशीला अर्पण केलं तर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आप यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि ते प्रसन्न होतात. आणि जर तुम्हाला प्रखर पितृदोष असतील तर आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. लक्ष्मीनारायणाच्या सेवेसोबतच पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाच्या वृक्षाजवळ असा सेम दिवा जो आहे तो तुम्हाला न्यायचा आहे. तो दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि पितरांकडे पितरांचं स्मरण करून आपल्याला पिंपळ वृक्षाखाली हे जे दीपदान आहे ते करायचे. तो दिवा तुम्हाला परत उचलून आणायचा नाही. तसंच चना डाळ तिथे अर्पण केल्यामुळे ते अन्नदान तुमच्याकडून घडेल आणि पितरांसाठी आपण हे दीपदान केल्याने प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहे ते दूर होतील.
तर चला, अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.